नमस्कार मित्रांनो, भाग 11वा. मागील घटना. उर्मिलाला मूल व्हावं म्हणून राजनला एक निस्वार्थी पुरुषाची गरज होती. राजनला तसा मित्रही भेटला होता, रोहन. पण रोहनला ही गोष्ट सांगायची कशी या संभ्रम अवस्थेत राजन होता. राजन आणि रोहनची चांगलीच दोस्ती झाली होती. रोहनने आपल्या कुटुंबाची सर्व माहिती राजनला सांगितली होती आणि त्याने राजनला त्याच्या कुटुंबाबद्दल विचारले होते. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. रोहनने राजनला विचारले, यार तुझं लग्न झालंय? नाही म्हणजे तुझं वय दिसतं लग्न झालेलं म्हणून म्हटलं, पण का कोणास ठाऊक असा प्रश्न मी तुला एवढ्या दिवसात कधीच विचारला नाही आणि तूही मला कधी सांगितला नाहीस. मी फक्त माझंच सगळं तुला सांगत गेलोय आणि तू मात्र मला कधी काही सांगितलंच नाहीस. राजनने क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि फक्त होकारार्थी मान हलवली. राजनची फॅमिली आहे हे बघून रोहन खूप खुश झाला होता. राजनला आपल्या संसाराबद्दल खूप काही त्याच्याशी बोलायचं होतं, पण काय बोलायचं, कसं बोलायचं काहीच उमजत नव्हतं. तो बोलताना घुटमळत होता, बोलायचं धाडस करत होता, पण त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते आणि समोर रोहनच्या प्रश्नांचा मारा सुरूच होता. तेवढ्यातून तो फक्त एवढंच बोलला, सॉरी, ते मला कधी सांगताच नाही आलं. रोहन समजदार मनाचा असल्याने ठीक आहे म्हटला आणि पुढे बोलू लागला, मग तुला नक्की मुले असतीलच. आता मात्र राजनला खूप मोठ्याने रडावंसं वाटलं. त्याच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले, पण त्याने ते अश्रू रोहनपासून लपवून ठेवले. गहिवरून गडबडलेला राजन रोहनसमोर चेहऱ्यावर खूप मोठं सुख दाखवत होता, पण आतून मात्र मनाने खूपच खचला होता. तेवढ्यात रोहन बोलला, ठीक आहे, पण आता तुला मुलगा असेल तर तो माझ्या निशांचा खास मित्र होईल, जशी आपली दोस्ती. आणि तुला जर का माझ्या निशांच्या वयाची मुलगी असेल तर आपण पुढेही आपली दोस्ती एका नात्यात बदलू. हवं तर त्यांना एकाच शाळेत पाठवू. आपली मैत्री आपण त्यांना समजावून सांगू. अरे बघ ना, आपण आत्ता आत्ता भेटलो काल परवा, तरी आपण किती खुश आहोत आणि आपली मुले तर लहान वयापासून एकत्र असणार आहेत. तूच विचार कर, आयुष्यभर ती किती खुश राहतील याचा. बोल, तुला मुलगा आहे की मुलगी? राजन क्षणभर गोंधळला होता. लगेच त्याचे डोळे पाण्याने डबडबले. त्याने रोहनकडे बघत अश्रू समवेत अल्पहास्य केले. रोहनला मात्र त्याचा काहीच अर्थ कळला नाही. रोहनलाही थोडंसं वेगळं वाटलं, म्हणून तो म्हणाला, अरे यार, तुझ्या डोळ्यात लगेच पाणी? ठीक आहे, तुला पसंत नसेल तर जाऊ दे ना, त्यात एवढं काय मनाला लावून घ्यायचं. सॉरी, तुझं मन दुखवून आपल्या दोस्तीला तडा जाऊ द्यायचा नाही आहे मला. यार, तू मन मोकळेपणाने काही बोलतच नाहीस म्हणून तुझं काही कळतच नाही मला. आता राजनला मूग गिळून गप्प बसणे सहन होईना. त्याने आपले डोळे पुसले आणि रोहनबरोबर विषयाला सुरुवात केली. आपण दोघांनीही सगळं काही केलं असतं रे, पण जिथे भगवंतालाच मान्य नाही तिथे आपले प्रयत्न व्यर्थ आहेत. खूप दिवसांपासून तुला काही बोलायचं होतं मला, पण आज धाडस करतो. राजनने सारी काही हकीकत रोहनला सांगितली आणि रोहनला एक आश्चर्याचा धक्काच बसला. हे सगळं ऐकून रोहनचे कान सुन्न झाले होते. गहिवरलेला रोहन डबडबलेल्या डोळ्याने फक्त राजनकडे पाहतच होता. राजनचा हा क्रिटिकल प्रॉब्लेम रोहनच्या चांगलाच लक्षात आला होता. राजनने आपलं दुःख, आपल्या सर्व संवेदना रोहनला सांगून आपलं मन मोकळं केलं होतं. त्याच्या मनावरचा थोडा बोज हलका झाल्यासारखं त्याला वाटत होतं. पण रोहनने मात्र ही गोष्ट आता खूपच मनाला लावून घेतली होती. आता राजनचा हा कौटुंबिक प्रॉब्लेम सोडवण्यासाठी रोहन त्याला काय मदत करतो हे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.